जय भीम भावांनो. तर सध्या महाराष्ट्रामध्ये आपल्या एक सर्वे चालू आहे. तर सर्वेमध्ये काय होत आहे, काही लोक मोबाईलवरती आपले नाव नोंदणी करून घेत आहेत आणि नाव नोंदणी करण्यासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावोगावी शहरामध्ये चौकड जे शासनाचे लोक फिरत आहेत सर्वे करण्यासाठी. तर सर्वे करताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, जे सर्वे करत आहेत त्याच्यामध्ये आपली नाव नोंदणी करताना जातीची व्यवस्थित नोंदणी करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये बौद्ध धर्म करायचा आहे आणि जात महार करायची आहे. तर याच्यामध्ये त्यांची सिस्टीमच अशी आहे, त्या सिस्टीममध्ये बौद्ध धर्माचा आणि महार जातीचा उल्लेख केलेला नाही. त्याच्यासाठी काय करायचं आहे, जर आपल्या गावामध्ये तुमच्या शहरामध्ये जर कोणी अशी सर्वे करण्यासाठी जर आलं तर त्यांना सांगायचं आमच्या गावामध्ये सर्वे करू नका, सिस्टीम चुकीची आहे, आपली बौद्ध धर्म पूर्णपणे संपुष्टात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्या जातीवरती पुढील काळामध्ये खूप मोठा याचा परिणाम होणार आहे. त्याच्यासाठी मी एक व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेवढं होईल तेवढा शेअर करा. तर व्हिडिओ पहा, हे आहे.
ते जर इथं बौद्ध बौद्धाचा हे जर उल्लेखच नसेल ना तर तुम्ही सर्वे इथं करूच नका.
हा, बौद्ध टाईप कर ना.
तुम्ही जावा तुमच्या ऑफिसमध्ये, एरियामध्ये कुठे सर्वे करू देणार नाही. मग सांगून ठेवतो, चुकीचा
ठीक आहे, ऑफिसला
तुम्ही
सर्वे असेल ना,
ऐक,
सगळ्यांना हिंदू मार करून टाकाल.
चुकीचा सर्वे मी एरियात करू देणार नाही.
ऐका ना, ऐका ना, तुमची आहे ना इथं मूळ जो जात आहे ना, मूळ जो जात आहे ती मेन्शन ती मेन्शन करा ना इथे.
ऑप्शन जर त्यात नसेल तर व्हिडिओ काढून घ्या यांचा. हां, नाही नाही, एक मिनिट, इथं बौद्ध लिहिलं का कुठं दाखवा मला, बौद्धाचं दाखवा मला, बुद्ध.
तुमचं ह्याच्यामध्ये जेवढे देतात आहे ना, इथे बघा ना,
हां, त्या बाकीच्या सगळ्या जाती आल्या. कुठे आहे कुठे आहे?
बघा बुडकडी आहे, ऐका ना, तुम्हाला दाखवतो ना.
हां हां, दाखवा तुम्ही नीट, तुमच्या हातात घ्या मोबाईल आणि दाखवा मला, सगळं डिटेल दाखवा.
ह्या ज्या जाती आहेत ना, ह्या जातीपैकी कुठली सांगा.
हां, का पण मग बौद्ध गेला कुठं? बौद्ध नाही का?
नाही आहे ना तिथे मूळ जात आहे ना, ऐका,
मग का नाही आहे? जर तसं नसेल तर सर्वे करूच नका. तसं जर नसेल ह्याच्या सिस्टीममध्ये तर सर्वे करू नका कुठल्या एरियामध्ये.
ठीक आहे, मॅडमला सांगा.
मॅडमला बोलो.
जावा तुम,
मॅडमला सांगितलं नको म्हणून. काय मी
तुम्ही याच्यामध्ये ऑप्शनमध्ये का नाही टाकत हो?
जे ऑप्शन जर त्यात नसेल तर सर्वे करत नाही तुम्ही. ह्याचा अर्थ काय होतो की पूर्ण एरियामध्ये सगळ्यांना तुम्ही जातीमध्ये
चुकीची इन्फॉर्मेशन टाकताय तुम्ही.
ऐका ना, तुमची जी मूळ जात आहे ना ती सांगा ना साहेब.
अडकून टाकताय. कशा?
मग कुठले मूळ म्हणजे
नाही नाही नाही, का
मूळ
तुम्हीच ठरवणार का?
तुमच्या मनाने
तुम्ही
अहो, हे
ठरवणार का
ठरवणार?
शासन शासनाने दिलेलं आहे,
तुम्ही कोण आहे?
शासनाने? मग शासनाला सांगा
तुम्ही कोण आहे
शासनाने दिलेलं आहे.
बौद्ध जातीचा उल्लेख झाला पाहिजे.
ठरवणार आहे? आम्हीच आमचं आहे तर आम्ही सांगणार ना. तुम्ही कोण आहे आम्हाला सांगा, हे सांगा म्हणून.
लिही ना तिथे त्यांची जात जी सांग.
नाही, पण त्यांनी कसं माहिती, मी टाकले नंतर ते बोलले नको म्हणून.
नाही, पण तुम्ही मला डिटेल सांग, तसं बोललात का?
नाही टाकली ना, अगोदर सांगितलेली आहे.
काय माहिती, तसं नाही.
चुकीचं बोलू नका.
ऐका ऐका, काय माहिती काय, ठीक आहे ना, काय प्रॉब्लेम
मी बौद्ध बोललो तर बौद्धच लिहायला पाहिजे.
एक
सबमिट का केलं तुम्ही?
हे बघ,
काम कर, मॅडमला बोलो,
नाही नाही नाही,
मॅडमला सांगितलं मी आता.
बोलवा त्यांना.
बोलो
नाही तर ह्या एरियामध्ये कुठे कुठे गेले तुम्ही सर्वेला? जा इथं ह्या एरियात कुठे सर्वे करू देणार नाही मी, कोणत्याही एरियामध्ये पूर्ण.
सगळ्यात चुकीची इन्फॉर्मेशन टाकते ते लोक.
हॅलो
मॅडमला
काय कंप्लेंट करायची
मॅडम, याल तुम्ही इकडे.
बोलो इकडे.
ते बघू आम्ही.
तर भावांनो, व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर व्हिडिओ जो आहे प्रत्येक भीम सैनिकापर्यंत पोहोचला पाहिजे. प्रत्येक आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आपले ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे दीपकभाई केदार यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब यांच्यापर्यंत पण हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. होईल तेवढा शेअर करा.